सासरच्या विविध प्रकारच्या छळाला कंटाळून एका विवाहितेने विहिरीत उडी मारून आपले जीवन संपवले आहे. ही घटना मोहोळ तालुक्यातील आष्टी येथील असून स्वप्नाली संग्राम हजारे या विवाहितेने सासरच्या छळाला कंटाळून उडी घेऊन आत्महत्या केली आहे. यावर मोहोळ पोलिसांनी तिच्या सासऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. विविध प्रकारच्या जाचाला कंटाळून त्या विवाहितेने आत्महत्या केली आहे. स्वप्नाली संग्राम हजारे असे मृत विवाहितेचे नाव आहे. या प्रकरणी स्वप्नालीची सासू लता सदाशिव हजारे, सासरा सदाशिव बिरा हजारे व दीर अण्णासाहेब सदाशिव हजारे यांच्यावर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत स्वप्नाली हिचा विवाह 2016 मध्ये आष्टी येथील संग्राम हजारे यांच्याबरोबर झाला. विवाह झाल्यावर स्वप्नाली हिस बरेच दिवस मुलबाळ होत नव्हते, त्यामुळे सासू सासरे व दीर तिला त्रास देत होते. तिच्याबरोबर बारीक सारीक कारणावरून भांडण काढत होते. ही गोष्ट स्वप्नालीने भाऊ व आई यांना सांगितले. त्यावेळी त्यांनी स्वप्नालीवर मंगळवेढा येथील एका खासगी रुग्णालयात उपचार केले. त्यानंतर 2020-2023 मध्ये स्वप्नालीला एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्ये झाली. मृत स्वप्नालीचा पती संग्राम याचा ट्रक ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असून तो रेल्वे विभागात गँगमन म्हणून नोकरीस देखील आहे. दरम्यान ट्रक घेण्यासाठी स्वप्नालीच्या नावावर काही कर्ज काढले होते, मात्र त्या कर्जाचे हप्ते थकल्याने फायनान्सकडील लोक घरी येत असत आणि स्वप्नालीचा पती घरी नसल्याने पैशाबाबत ते स्वप्नालीला बोलून जात असे. त्या त्रासानेच स्वप्नालीने आत्महत्या केल्याचं सांगण्यात येत आहे.